आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
मी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना अहिल्यानगर या ठिकाणी कार्यरत आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यासाठी आझाद मैदान या ठिकाणी तेवीस तारखेला म्हणजेच सोमवारी तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदान या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसणार आहे. आणि महाराष्ट्रातील माझ्यासोबत पूर्ण आमचे जे कर्मचारी आहेत त्या ठिकाणी येणार आहेत. आणि दोन हजार अठरा पासून कुठलीही पगारवाढ पगारवाढ झालेली नाही. तसेच कार्यरत असलेले प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे कर्मचारी अटल बिहारी वाजपेयी यांनी जी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना काढली तेव्हापासून दोन हजार बाराला एकदा पगारवाढ झाली होती, परंतु त्यानंतर तुटपुंज्या वेतनावर आमचे सर्व कर्मचारी रडकुंडी आलेले आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये तर इतके भारी रस्ते करून घेतात, परंतु कर्मचाऱ्याला कुठेही काहीच वाव नाही आणि सर्व कर्म कर्मचारी हे तळतळीने ग्रासलेले आहेत. रस्त्यावर ॲक्सिडेंट जरी झाला तरी कर्मचाऱ्याला काही दिलं जात नाही. कंत्राटी कंत्राटी म्हणून त्यांनी आमच्यावर अन्याय केलेला आहे. तसेच खंडपीठात म्हणजे न्यायालयामध्ये दाद मागितल्यानंतर त्यांनी ही अडचण आम्हाला आमच्यावर आणलेली आहे. म्हणून ती अडचण दूर करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणाला बसणार आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही, जोपर्यंत जी आर निघणार नाही तोपर्यंत, आणि आमचा जो फरक आहे दोन हजार बारा पासूनचा जो फरक आमचा अडलेला आहे तो फरक आम्हाला मिळाल्याशिवाय आणि पगारवाढ झाल्याशिवाय मी त्या ठिकाणाहून उठणार नाही.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, संगमनेर.